अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून भर रस्त्यात तरुणाने तिचा हात पकडून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याचा प्रकार रात्री नगर शहरात घडला. या प्रकरणी पीडित मुलीने पहाटे दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी तरुणांविरुद्ध विनयभंग कलमानुसार तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अल्पवयीन मुलगी व तिची मैत्रीण नगर शहरातील एका दुकानात गेल्या होत्या. त्या रात्री 9 वाजता घरी जाण्यासाठी निघाल्या असता रस्त्यात पाणीपुरी खाण्यासाठी थांबल्या. तेवढ्यातच त्या ठिकाणी दुचाकीवरून दोन अनोळखी तरुण आले व ते त्यांच्याकडे एकटक पाहू लागले. फिर्यादी व त्यांची मैत्रीण पाणीपुरी खाऊन झाल्यावर इचरसबाई शाळेच्या रस्त्याने जात असताना त्या दोन तरुणांनी त्यांचा पाठलाग केला. पुढे काही अंतरावर गेल्यानंतर दुचाकी चालविणाऱ्या तरुणाने फिर्यादीचा हात पकडून तिला चिठ्ठी दिली. त्यात माझा नंबर असून मला फोन कर असे तो फिर्यादीला म्हणाला. दरम्यान फिर्यादीने त्या तरुणाच्या ताब्यातून सुटका करून तिचा मामा काम करत असलेल्या चितळे रस्त्यांवरील मेडिकल गाठले. फिर्यादी व तिची मैत्रीण मेडिकलमध्ये गेल्या असता ते दोन तरुण त्यांचा पाठलाग करून तेथे आले. दुचाकी स्टँडवर लावून फिर्यादीला चिठ्ठी देत असताना तिच्या मामाने त्यांना आवाज दिला. ते घाबरून दुचाकी सोडून व हातातील चिठ्ठी खाली टाकून पसार झाले. त्यानंतर पीडित फिर्यादी मुलीने तोफखाना पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पसार झालेल्या दोन अनोळखी तरुणांचा शोध चालू आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.